नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय मराठी पाठ क्रमांक 5 मला शिकायचंय या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीत टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत हे बबलीकडून सरपंचांना व मुख्याध्यापकांना समजले म्हणून ते सखारामच्या घरी गेले. ई. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. प्रश्न 2, 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून परत आली. तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली होती. आ. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर, सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. ए. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? उत्तर, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे, तिच्या वर्गामधलीच आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगी शाळेत जाईल.
ई. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने शेवटी घेतला. प्रश्न 3. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. चिंतेत पडणे. अर्थ काळजीत पडणे. वाक्य, सरिता संध्याकाळ झाली तरी कॉलेजवरून परत आली नाही म्हणून तिची आई चिंतेत पडली. आ. गहिवरून येणे. अर्थ मन दाटून येणे. वाक्य, परदेशात शिक्षण घेऊन परत आलेल्या मुलाला पाहून शांतारामला गहिवरून आले. ई. डोळे पाणावणे. अर्थ डोळ्यात अश्रू दाटणे. वाक्य, राधिकाला स्पर्धेत पहिले बक्षीस मिळालेले पाहून तिच्या आईवडिलांचे डोळे पाणावले. ई. अचंबा वाटणे. अर्थ आश्चर्य वाटणे. वाक्य, 3 वर्षाच्या चिंटूला संगणक सहजपणे चालवताना पाहून सर्वांनाच अचंबा वाटला. उ. पोटतिडकीने बोलणे. अर्थ मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य, अभ्यास करण्याविषयी मुलांना सांगताना बाई पोटतिडकीने बोलल्या. उ. रक्ताचे पाणी करणे. अर्थ अतिशय कष्ट करणे. वाक्य, रक्ताचे पाणी करून महादूने आपल्या मुलीला उच्च शिक्षण दिले. प्रश्न 4. तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ. खूप पुस्तक पाहून. उत्तर, मला पुस्तके वाचायला फार आवडतात, त्यामुळे मला ती वाचायला आवडेल. आ. बाजारात फिरताना. उत्तर, फळे व आवडीच्या भाज्या विकत घ्यायला आवडेल. ई. आजारी व्यक्तीला पाहून. उत्तर, त्यांनी लवकर बरे व्हावे असे देवाला प्रार्थना करेल. ई. झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर? उत्तर, राग येईल, परंतु हाका मारण्याचे कारण समजून घेईन.
प्रश्न 5. खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्य तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहा. पाठातील संवाद. अ. ओ my, माले पुढे शिकानशे. उत्तर, अगं आई, मला पुढे शिकायचे आहे. आ. स्नेहा, तुले चौथी लोंग शिकांड, आते आणखीन पुढे शिकीनसन काय करशील तू? उत्तर, स्नेहा, तुला चौथीपर्यंत शिकवले, आता आणखी पुढे शिकून काय करणार तू? ई. अरे सखा, तुनी पोरगी एवढीच मनी बबली, तिनाच वर्गामधनी. उत्तर, अरे सखा, तुझ्या मुली एवढीच माझी बबली, तिच्याच वर्गातली. ई. मग पोरगींना बाबतमाच असा भेद कसाले? उत्तर, मग मुलीच्या बाबतीतच असा भेद कशाला? उ. अपूर्ण शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रक्तन पाणी करसू, पण मनी आंडरेले शिकाडसू. उत्तर, अपूर्ण शिक्षण नको, दिवस रात्र कष्ट करणार, रक्ताचं पाणी करणार, पण माझ्या मुलीला शिकवणार.